नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या दिनांक चोवीस जुलै, वार गुरुवार. उद्या आली आहे दीप अमावस्या. या अमावस्येला असं खास महत्व आहे. या दिवशी जे शुभ मुहूर्त आहे ते केव्हा आहे, आपण कणकीचे दिवे तयार करणार आहोत ते किती तयार करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. बघा मंडळी, दीप अमावस्येला असं विशेष महत्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आटपून घ्यायची आहे. त्यानंतर आदल्या दिवशी सगळे दिवे शोधून ते स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिवे चौरंगावर ठेवायचे आहे, खाली एखादा कापड टाकायचा आहे. त्यानंतर दिव्यांची विधिवत पूजन करायचं आहे. शक्यतो दिव्यांची पूजा सकाळीच करायची आहे, कारण आपण सकाळी केलेली पूजा आपल्या घरामध्ये ते दिवे दिवसभर राहणार आहे आणि त्यांनी आपल्या घरामध्ये सकारात्मक ज्या लहरी आहेत त्या तयार होणार आहेत. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अगदी संध्याकाळी जे तिन्ही सांजेची वेळ आहे किंवा प्रदोष काळ आहे त्या वेळेत सुद्धा तुम्ही जी दिव्यांची पूजा आहे ती करू शकतात. आता जी कणकेचे दिवे आहे ते किती तयार करायचे, तर कणकेचे दिवे तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस करू शकतात. त्यानंतर जेव्हा तुम्ही दीपपूजन केलं आहे, त्या दीपपूजन केल्यानंतर दिवे लावल्यानंतर पूजा झाल्यानंतर आपण जे कणकीचे दिवे तयार केले आहे त्या कणकीच्या दिव्यामध्ये तेल आणि वात न टाकता आपल्याला फुदवात टाकायची आहे, त्यासोबत शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि आपण केलेली दीपपूजनला त्या कणकीच्या दिवांनी ओवाळायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हे पूजन करायचं आहे. सर्वांना दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य दिव्यांच्या प्रकाशासारखं उजळत राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.